सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. सर्व लाडक्या बहिणींसाठी आत्ताची मोठी खुशखबर आहे आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर आज हिवाळी अधिवेशनचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी महिलांसाठी मोठे गिफ्ट. तर जाणून घेऊया काय सविस्तर बातमी. तर त्याआधी मी चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर नागपूर येथे फडणवीस सरकारचे पहिले हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतुदीसह तेहतीस कोटीहून अधिक रुपयाची पुरवण्या मागण्या आज करण्यात आल्या. तर यामध्ये अडीच कोटीहून अधिक महिलांना मिळा आज जवळजवळ मासिक हप्ते मिळालेले आहेत. गेल्या अर्थसंकल्पात राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्षे वयातील पात्र महिलांना दीड हजार रुपये मासिक हप्ता देण्यासाठी वार्षिक सेहेचाळीस कोटी रुपयाची घोषणा केली होती. तर यानुसार अडीच कोटीवरून अधिक महिलांना मासिक हप्ते मिळाले आहेत. तर मासिक हप्ते दीड हजार रुपयेवरून एकवीसशे रुपयेपर्यंत वाढवून बजेट तयार करून त्याची अंमलबजावणी केली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सांगितले होते आणि आतासुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. लाडक्या बहिणी योजनेचे आता एकवीसशे रुपये होणार आहे आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता याच महिन्यामध्ये जे आहे डिसेंबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये जे आहे लाडक्या बहिणी योजना लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी ही एक मोठी खुशखबर या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी महिलांना सांगितलेले आहे सांगितले आहे. तर धन्यवाद.